नमस्कार. आता निरूपाला कशी माफी मागायची लक्ष्मीची हे कळत नसते. मीरा म्हणते, काय सांगितलेलं तुम्हाला ऐकायला येत नाहीये का? माझ्या घरच्यांचा, माझ्या माहेरच्यांचा तुम्ही किती अपमान केला. आता त्यांची माफी मागा, आत्ताच्या आत्ता माफी मागा. आता मीराचा चढलेला आवाज, चढलेला तो स्वर बघून निरूपा घाबरते. निरूपा शेवटी लक्ष्मीचे पाय धरते आणि म्हणते, ताई मला माफ करा, माझं चुकलं, मी तुमच्या मुलाला चोर ठरवलं, चोरीचा आळ घेतला, खरंच माझं चुकलं. आता निरूपा माफी मागत असते तेव्हा देविका, पंकज तिथेच उभं राहून बघत असतात. दोघांनाही मोठा धक्का बसलेला असतो. निरूपा कशी माफी मागू शकते? निरूपा तिथून रागाने रूममध्ये जाते, पाठोपाठ देविका आणि पंकज जातात. आता देविका तिच्या रूममध्ये जाते आणि पंकज निरूपाच्या रूममध्ये जातो. आता पंकज आल्याबरोबर निरूपा त्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, फक्त फक्त तुझ्यामुळे आज मला त्या फडतूसबाईचे पाय धरावे लागले. अरे जर तू घरात चोरी केली नसतीस तर ही वेळ आलीच नसती. लाज नाही का वाटली तुला असं वागताना? तुझ्या आईला दुसऱ्या बाईचे पाय धरायला लावलेस तू. खरंच मी तुला कधीच माफ करणार नाही. आणि आत्ताच्या आत्ता माझे सगळे 1 लाख रुपये द्यायचे, नाहीतर मी तुला घरातून बाहेर काढेन. आता मात्र निरूपाने अशी धमकी दिल्यामुळे पंकजला भीती वाटते, तो घाबरतो. तो नाटक करायला सुरुवात करतो, आई आई माफ कर मला, चुकलं माझं, खरंच मी असं नको करायला पाहिजे होतं, मी तुला विचारून पैसे घ्यायला पाहिजे होते, पण मी चोरी केली, माफ कर, चुकलं माझं. तेव्हा निरूपा म्हणते, नाही तुला आता माफी नाही, मला 8 दिवसाच्या आत ते पैसे आणून दे, 1 लाख रुपये, नाहीतर तुझा बोजा बिस्तारा गुंडाळून इथून निघायचं. आता मात्र पंकज हादरतो. तर इकडे आता निरूपाची लक्ष्मीने माफी मागितलेली असते, सगळ्यांचीच माफी मागितलेली असते हात जोडून, त्यामुळे सगळ्यांना बरं वाटतं. आता राज म्हणतो, आई हे फक्त आणि फक्त झालं आपल्या ताईमुळे, ताईमुळे आज मी निर्दोष सुटलो, ताईचा विश्वास होता माझ्यावर, मी असं करू शकत नाही म्हणून मी आज सुटलो, खरंच आपली ताई खूप ग्रेट आहे. लक्ष्मी म्हणते, हो आहेस माझी मीरा हुशार. मधू म्हणते, ताई तुझ्यासाठी ना काय पण, खरंच तू खूप भारी काम केलेस आज, आज ना तुझ्यासाठी माझ्याकडून एक बक्षीस. तेव्हा मीरा म्हणते, हो का, काय देणार आहेस बक्षीस? मधू म्हणते, एक पप्पी. आणि लगेच मधू तिला एक पप्पी देते. आता दोघी बहिणींचं, भावाचं, आईचं प्रेम बघून सुधाकर गायकवाड, सत्या, रव्याला भारी वाटतं. लगेच सत्या पुढे येतो आणि मीराला मिठी मारतो आणि म्हणतो, आहे की नाही माझी बायको हुशार, आज माझ्या बायकोने खऱ्या चोराला पकडून दिलं आहे. तेव्हा लगेच मधू म्हणते, दाजी, तुमची बायको नाही, माझी बहीण हुशार आहे. सत्या म्हणतो, नाही नाही, माझी बायको मीरा हुशार आहे. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, अरे भांडू नका, बहीण काय तुझी आणि तुझी बायको काय, शेवटी माझी सून मीरा हुशार आहे. तेव्हा सर्वच जण जोरजोरात हसतात. आता मीराने निरूपाच्या चांगल्याच नांग्या ठेचलेल्या आहे. निरूपाला तिची खरी लायकी दाखवली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.